हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आज आहे गुरुवार, म्हणजे आपल्या स्वामींचा दिवस आहे. तर सर्वात आधी तुम्हाला सर्वांना शुभ गुरुवार आणि सर्वांना श्री Swami Samarth. आजचा दिवस आणि येणारे सगळे दिवस तुम्हाला खूप छान जावोत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत. तर आज गुरुवार आहे, म्हणजे माझं व्रत आहे आणि मागे मी एक व्हिडिओ शेअर केला होता, गुरुवारचं माझं रुटीन तुम्हाला दाखवलं होतं. तर त्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी अकरा गुरुवारांचं व्रत करत आहे. तर त्या तो व्हिडिओ बघितल्यानंतर मला पर्सनली काही विचारण्यात आलेलं, म्हणजे व्हिडिओ खाली नाही कमेंट आल्या, पण पर्सनली मला माझ्या मैत्रिणींनी वगैरे विचारलं की तू जे व्रत करत आहेस तर त्याबद्दल, म्हणजे आमची पण इच्छा आहे पण त्याबद्दल आम्हाला सविस्तर माहीत नाही आहे, तर तू त्याची थोडीशी माहिती आम्हाला दे, म्हणजे पूर्ण माहिती व्यवस्थित आम्हाला दे. तर म्हटलं की चला, तर त्यांना तर मी सांगणारच आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश की माझे जे सबस्क्रायबर आहेत, आपल्या यूट्यूब फॅमिलीमधले जे कोणी ताई आहेत, दादा आहेत, तर त्यांनासुद्धा काही इच्छा असेल की त्यांनीसुद्धा हे व्रत करावं पण माहीत नाही आहे, त्या अभावी ते करत नसतील, तर त्यांनासुद्धा याची माहिती होईल, म्हणून मग मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. आता जसं मी म्हटलं की माझे गुरुवारचं व्रत चालू आहे, तर बरेच गुरुवार माझे झालेले आहेत आणि आजही माझी पूजेची म्हणजे पूजा पूर्ण माझी झालेली आहे, वाचन वगैरे सगळं, आरती वगैरे सगळं झालेलं आहे. आणि त्यानंतर मी व्हिडिओला सुरुवात करतेय, कारण पूजेच्या आधी जर मी सुरुवात केली आणि तुमच्यासोबत बोलत बसले ना तर मग पूजेला उशीर होता आणि पूजेमध्ये सुद्धा व्यत्यय येतो म्हणून. तर आजच्या या व्हिडिओमध्ये पूजेची मांडणी कशी करायची आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण पूर्ण सविस्तर माहिती म्हणजे गुरुवार कधीपासून धरायचा, काय काय करायचं ते सगळं सांगायला गेले ना तर व्हिडिओ खूप मोठा होतो. म्हणून मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मी पूजेची मांडणी कशी करायची आहे ते फक्त तुम्हाला सांगणार आहे. तर हे जे गुरुवार असतात, म्हणजे आपण जे स्वामींचे गुरुवाराचं व्रत करणार आहोत, तर ते नऊ, अकरा आणि एकवीस असं तीन प्रकारे होतं. तुमची जशी इच्छा असेल तसं तुम्ही ते गुरुवार करायचे आहेत. पण जे गुरुवार तुम्ही करणार आहात ते संकल्पयुक्त गुरुवार असतात. म्हणजे कसं की तुमची एखादी काही इच्छा असेल, बऱ्याच वेळा आपल्याला असं होतं की आजारपण आहे किंवा काही ना काही अडचणी येत असतात कामांमध्ये, आपली कामं होत नाहीत, तुमची काही इच्छा असेल, तुम्हाला नोकरी लागावी किंवा मग घर व्हावं किंवा मग लग्न व्हावं, अशा बऱ्याचशा इच्छा आपल्या असतात ज्या की पूर्ण होत नसतात. तर तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हे गुरुवारचं व्रत करणार आहे आणि खरंच सांगते, खूप छान अनुभव येतो. स्वामी महाराज आहेत ते आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हे संकल्पयुक्त गुरुवार करायचे आहेत. आणि जसं मी म्हटलं, गुरुवार कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करू शकता, त्यासाठी काही असं नियम वगैरे नाहीये. कुठल्याही गुरुवारपासून सुरुवात करू शकता. फक्त पहिल्या गुरुवारी तुम्हाला संकल्प करायचा आहे, फक्त पहिल्या गुरुवारी, आणि त्यानंतर प्रत्येक गुरुवारी करायची गरज नाहीये. तर संकल्प कसा करायचा, आता माझे बरेच गुरुवार होऊन गेलेले आहे, पण तुम्हाला ते सांगण्यासाठी मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की संकल्प आपल्याला कसा करायचा आहे. स्वामींजवळ आपली जी काही इच्छा आहे ती बोल बोलून दाखवायची आहे, स्वामींना विनंती करायची आहे. तर ते केल्यानंतर मग आपण मांडणी करणार आहोत आणि दर गुरुवारी आपल्याला मांडणी करायची आहे. आता कुठे करणार, तर तुमचं जे देवघर आहे देवघराच्या समोर तुम्ही मांडणी करू शकता. देवघराच्या बाजूला, जसं तुम्ही नेहमीच बघता माझ्या ब्लॉगमध्ये, माझं देवघर छोटं आहे, खूप जास्त स्पेस नाहीये, तर जी काही पूजा करते मी देवघराच्या बाजूलाच अशा पद्धतीने करत असते. तर देवघराच्या बाजूला किंवा घरात कुठेही योग्य ठिकाणी तुम्ही ही पूजा करू शकता, जिथे तुम्हाला कुठली अडचण येणार नाही. म्हणजे आता तुम्ही पोथी वाचणार, ही पूजा करण्यासाठी दीड ते दोन तास लागतात आणि मग तुम्ही बसलेला आहात, कोणाचं येणं जाणं होत आहे, तुमच्यामुळे दुसऱ्यांना त्रास होतोय किंवा दुसऱ्यांमुळे तुम्हाला त्रास होत आहे, अशा ठिकाणी अजिबात बसायचं नाहीये. जिथे योग्य ठिकाणी असेल, काही डिस्टर्ब होत नसेल, त्या ठिकाणी आपण स्वामींची ही पूजेची ही मांडणी करायची आहे. तर पूजेची मांडणी कशी करायची तेवढंच फक्त आज मी शेअर करणार आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये मी एक वेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आता पूजेची मांडणी मी कशी केलेली, म्हणजे माझ्या पद्धतीने मी काही माहिती गोळा केली आणि त्यानंतरच ही सुरुवात केलेली आहे बरं का. कारण ज्या गोष्टींची माहिती आपल्याला नसते, शक्यतो जेव्हा आपण पूजा वगैरे करत असतो तर थोडीशी माहिती मिळवायची आणि त्यानंतरच ती सुरुवात करायची, जेणेकरून आपल्या हातून काहीही चूक होता कामा नये. तर मी माझ्या पद्धतीने कशी पूजेची मांडणी केलेली आहे ते तुम्ही बघा आणि मग ते पाहिल्यानंतर मग आपण पुढे बोलूया.
तर सर्वात आधी आपण जिथे पूजेची मांडणी करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. मी इथे फरशी पुसलेली आहे त्यामुळे पुसत नाहीये. तिथे आपल्याला रांगोळी काढायची आहे, एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण चौरंग किंवा मग पाट ज्याच्यावर तुम्ही पूजा मांडणी करत असणार तो ठेवायचा. त्याच्यावरती लाल व किंवा मग पिवळं वस्त्र तुमच्याकडे जे असेल ते तुम्हाला ठेवायचं आहे. मी फोटो ठेवणार आहे त्यामुळे मग मी इथे छोटासा आणखी एक चौरंग ठेवलेला आहे. माझ्याकडे फोटो पण आहे, मूर्ती पण आहे, पण मूर्ती मी नेहमी देवघरामध्येच ठेवत असते म्हणून मी इथे फोटो मांडणार आहे.
एक वडाचं पान जर तुम्हाला अवेलेबल झालं, मिळालं इझिली तर तुम्ही नक्की आणा. ते वडाचं पान तुम्हाला उलटं करून, तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघत आहात तसं उलटं करून म्हणजे देठ जे आहे ते भिंतीकडे करून ठेवायचं आहे. त्यावरती थोड्या अक्षता टाकायच्या आहेत, फुलं टाकायची आहेत आणि त्यावरती तुळशीची थोडी पानं पण टाकायची आहेत आणि छान फुलांनी म्हणजे सजावट करायची आहे. इथे आपण फोटो किंवा मग मूर्ती जे काही ठेवणार त्यासाठी मला सजावटीची खूप आवड आहे, त्यामुळे म्हणजे पूजा जी आहे ती खूप साधी आणि सोप्या पद्धतीने मांडणी आहे, पण मला आवड आहे म्हणून मी अशा पद्धतीने मांडणी करत आहे. तुम्हाला जशी आवडेल तसे तुम्ही करायची आहे. आता फोटो ठेवणार आहोत तर स्वामींच्या उजव्या बाजूला आपल्याला घंटा ठेवायचा आहे, आपल्या डाव्या बाजूला स्वामींच्या उजव्या बाजूला आपल्या डाव्या बाजूला आपल्याला घंटी ठेवायची आहे आणि स्वामींच्या डाव्या बाजूला म्हणजेच आपल्या उजव्या बाजूला तुम्हाला शंख ठेवायचा आहे. शंख घंटा काही नसेल तर नाही ठेवलं तरीही चालेल, असेल तर नक्की ठेवा. त्यानंतर जपमाळसुद्धा ठेवायची आहे. एका साईडला आपल्याला कपूरची जी पानं म्हणतात म्हणजे की नागवेलची जी पानं असतात पूजेची, ती आपल्याला जोड पानं इथे ठेवायची आहेत. त्यावरती अक्षता ठेवायची आहेत, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, कारण यावरती आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. आता एवढी मांडणी केल्यानंतर दिवा वगैरे आपल्याला ठेवायचा आहे. तर दिवा तुम्ही छोटा मोठा तुमच्या आवडीनुसार कसाही ठेवा. आपण नेहमी जे तेल वापरतो देवासाठी तेच तेल घ्यायचं आहे आणि एक लांब वात आपल्याला लावायची आहे. त्यानंतर चौरंगाभोवती छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. रांगोळी तुम्हाला जशी येत असेल ना तशी काढायची आणि येतच नसेल तर श्री Swami Samarth असं लिहायचं किंवा मग फक्त स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलं काढली तरीही चालेल किंवा एखादं छोटंसं फूल काढा, जसं जमेल तसं तुम्हाला रांगोळी काढून घ्यायची आहे.
रांगोळी काढून झाली.
त्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू मी वाहून घेणार आहे. माझ्याकडे दोन छान अशा समया आहेत तर त्यासुद्धा मी आज पूजेमध्ये ठेवणार आहे. तुमच्याकडे असतील तर नक्कीच ठेवा, कारण पूजेमध्ये जितकं छान असं आपण पूजेमध्ये सजवतो ना तितकं छान पूजा खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं या सगळ्या गोष्टी केल्यामुळे. तर मी कधी मला खूप वेळ असेल तर ठेवते, नाहीतर कधी फक्त आपला साधा दिवासुद्धा ठेवते. तर इथे मी ठेवून घेतलं, छान मग फुलांनी सजवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता पूजेची सुरुवात करण्याआधी आपल्याला संकल्प करायचा आहे. जसं मी म्हटलं की माझा संकल्प पहिल्याच गुरुवारी करून झाला, पण मी तुम्हाला इथे दाखवत आहे. उजव्या हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहेत, फूल ठेवायचं आहे, त्यावरती पाणी टाकायचं आहे. तुमचं जे काही गोत्र असेल त्याचं नाव घ्यायचं आहे, आठवत नसेल तर कश्यप हे नाव घ्यायचं आहे. आणि त्यानंतर स्वामींना तुम्ही विनंती करायची आहे की तुम्ही आजपासून अकरा किंवा एकवीस गुरुवार जे काही तुम्ही करत असणार त्यांना सुरुवात करणार आहे, म्हणून हे माझे संकल्पयुक्त गुरुवार तुम्ही निर्विघ्नपणे माझ्याकडून पार करून घ्या. माझी जी काही तुमची जी काही इच्छा असेल ना ती स्वामींना बोलून दाखवायची आणि त्यानंतर मग संकल्प सोडून म्हणजे जे फूल आणि अक्षता आपण हातामध्ये घेतलेलं आहे ते आपल्याला तामणात सोडून द्यायचं आहे. त्यानंतर मग दिव्याची पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता फूल वगैरे वाहून घ्यायचं, नमस्कार करायचा. आता इथे आपण आचमन करायचं आहे. तर जे, जेव्हा आपण नेहमी पूजा करत असतो तर आचमन आपल्याला करायला पाहिजे. तीन वेळा पडीमध्ये पडीने पाणी घ्यायचं, ते पिऊन घ्यायचं आणि चौथ्यांदा आपल्याला तामणात सोडायचं. आचमन झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत. तर त्यासाठी इथे सुपारी घेतलेली आहे. जलाभिषेक करून घ्यायचा आहे. ओम गणगणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. छान सुपारी मस्त पुसून घ्यायची. त्यानंतर मग ती जे काही आपण जोड पान ठेवलेली आहे त्यावरती आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर हळदी कुंकू फूल दुर्वा मिळाला तर दुर्वा वाहून घ्यायच्या, लाल फूल वाहून घ्यायचं आणि धूप दाखवायचा आणि प्रसादसुद्धा आपल्याला दाखवायचा आहे. तर अशा पद्धतीने सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये मी फक्त एकच दिवा लावलेला आहे. त्याचं कारण असं की ज्या दोन समया मी ठेवलेल्या आहेत त्या प्रज्वलित केल्यानंतर न मांडणी वगैरे करण्यासाठी आपण करतो तर त्याची आस खूप लागते, त्यामुळे मग मी समया जे आहे ते सर्वात शेवटी लावते. आता इथे आपली गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे. मी गणपती बाप्पांना नैवेद्यसुद्धा दाखवणार आहे. तर खडी साखरचा नैवेद्य मी इथे दाखवणार आहे. कुठल्याही देवतांना तुम्ही जेव्हा नैवेद्य दाखवता तर त्यावेळेला पाण्याने चौकट करायचा आहे आधी, त्यावरती मग प्रसाद ठेवायचा आणि तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. प्रसाद जे आहे त्यामध्ये तुळशीचं पाणी, तुळशीचं पान अवश्य ठेवायचं. गणपती बाप्पांना गणपती बाप्पांच्या प्रसादामध्ये तुळशीचं पान चालत नाही म्हणून मी तिथे ठेवलेले नाही आहे. आता जसं मी तुम्हाला म्हटलं की मी फोटो ठेवणार आहे तर फोटो जो आहे ना त्याला स्वच्छ असं मी पुसून घेतलेलं आहे कापडाने. त्यानंतर जिथे मी छोटा चौरंग ठेवलेला आहे त्यावर तर स्वामींचा फोटो मी ठेवून घेतलेला आहे. तुम्ही मूर्ती जर ठेवत असणार तर मूर मूर्तीला पूर्ण पंचामृताने स्नान करवायचं, म्हणजे दूध, दही, तूप, साखर आणि मध असं वेगवेगळं किंवा मग एकत्र करून पंचामृताने स्नान करवायचं आहे. मी फोटो ठेवलेला आहे म्हणून फक्त पुसून घेतलेला आहे. त्यानंतर स्वामींचं आवडतं ते म्हणजे की हिना अत्तर, जे तुम्हाला कुठेही पूजेच्या ठिकाणी मिळेल ते अत्तर लावायचं आहे. असेल तर लावा, नसेल तर काहीच हरकत नाही आहे. स्वामींच्या फोटोला चंदनाचा टिळा लावायचा आहे. स्वामींना हळदी कुंकू वाहिलेलं चालत नाही म्हणून अष्टगंध किंवा मग जे काही तुमच्याकडे केशर चंदनाचा टिळा असेल तो लावून घ्यायचा. माझ्या स्वामींच्या फोटोला नेहमी हा हार असतो तो सुद्धा मी वाहून घेतला. तुम्हाला हार मिळाला तर तुम्ही हार फोटोला लावायचा आहे किंवा मग नसेल तर मग फुलं छान असे स्व म्हणजे काय म्हणतात ना ताजी ताजी फुलं अशी वाहायची आहे. बऱ्याच ठिकाणी स्वामींना जी फुलं आवडतात पिवळ्या कलरची, तर ती फुलं जास्तीत जास्त वाहायचं, छान मस्त पूजा करून घ्यायची, धूप वगैरे दाखवून घ्यायचं. त्यानंतर घंटी ठेवलेली आहे आपण, जपमाळ ठेवलेली आहे, त्यांचीसुद्धा पूजा करायची, छान फुलं वाहून घ्यायची. आता इथे प्रसाद मी ठेवणार आहे, तर त्यासाठी मी इथे पाण्याने चौकट करून घेतलेला आहे. तुमच्या घरामध्ये जे कुठलंही फळ असेल ते तुम्ही ठेवायचं आहे. एका वाटीमध्ये खडीसाखर ठेवायची आहे आणि छोट्याशा पेल्यामध्ये पाणी ठेवायचं आहे न विसरता. स्वामींना जेव्हा नैवेद्य दाखवतो त्यावेळेला आवर्जून तुम्हाला तुळशीपत्र हे ठेवायचंच आहे, नैवेद्य दाखवतो तेव्हा सुद्धा. आता अशा प्रकारे इथे मांडणी माझी करून झालेली आहे, छान फुलं वगैरे सुद्धा वाहून झालेली आहे. हे सगळं काही करत असताना मी श्री Swami Samarth या मंत्राचा जप करत होते आणि मी तुमच्याशी जे बोलते ते नंतर व्हॉइस ओव्हरिंग केलेलं आहे. तर अगदी मांडणी करण्यापासून शेवटपर्यंत श्री Swami Samarth या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. इथे श्री स्वामी स चरित्र सारामृत आहे, म्हणजे जी पोथी आहे त्याला सुद्धा फुलं वाहून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी हे ठेवलेलं आहे. त्यानंतर आता इथे मांडणी झालेली आहे, आरतीसाठी ताटसुद्धा माझं रेडी झालेलं आहे. नंतर या ज्या समया मी ठेवलेल्या आहे त्या समया मी आता पेटवून घेणार आहे, त्यांनासुद्धा हळदी कुंकू वाहून घेणार आहे. तर इथे अशा पद्धतीने माझी मांडणी करून झालेली आहे. आता वाचनामध्ये मग हे झाल्यानंतर वाचनाला सुरुवात करायची, ज्यामध्ये सर्वात आधी आपल्याला गणपती अथर्व शीर्ष, त्यानंतर तारक मंत्र, जपमाळ करायची आहे श्री Swami Samarth या मंत्राची, आणि त्यानंतर स्वामी स्तवन वाचायचं आहे. या गोष्टी सगळ्या वाचल्यानंतर मग पोथीला सुरुवात करायची आहे. एकवीस अध्याय न उठता म्हणजे एक मांडी पारायण करायचं आहे, त्यानंतर मग आरती करायची आहे. तर अशा पद्धतीने श्री स्वामी चरित्र सारामृताचं मांडणी करायची, म्हणजे अकरा गुरुवारचं जे व्रत करत आहोत त्याची मांडणी अशा पद्धतीने करायची आहे. मी माझी मांडणी कशी केली ती तुम्हाला दाखवत आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला जसं जमेल तशी तुम्ही ती मांडणी करू शकता.
अशा पद्धतीने तुम्हाला दर गुरुवारी पूजेची मांडणी करायची आहे. फक्त संकल्प हा पहिल्या गुरुवारीच करायचा आहे, नंतर दर गुरुवारी करायची गरज नाहीये. अशा पद्धतीने मांडणी करायची. मांडणी आता बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, कुठून सुरुवात करायची, याचे नियम काय आहेत, काय काय लागणार आहे, हे सगळं मी एकदा वेगळ्या डिटेल व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला जर हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. जे कोणी माझी ताई दादा आपल्या यूट्यूब फॅमिलीतले हा व्हिडिओ बघत आहात, त्यांची इच्छा असेल, त्यांना सुद्धा हे व्रत करायचं असेल तर याच व्हिडिओ खाली कमेंट करून मला नक्की सांगा, म्हणजे मी डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल.
आणि त्यानंतर मग तुम्ही त्या व्रताला सुरुवात करू शकता. म्हणजे एक प्रॉपर माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे कुठल्याही याची सुरुवात करत असताना. तर ती माहिती मी तुम्हाला सांगेल आणि त्यानंतर तुम्ही या गुरुवाराला सुरुवात करू शकता. तर या व्हिडिओखाली मला कमेंट करा. त्याचप्रमाणे तुमच्यापैकी सुद्धा कोणी हे guruvar vrat करत असतील, माझी मांडणी किंवा माझी पूजा पाहिल्यानंतर तुम्हाला कुठेही काही वाटलं की माझी कुठे चूक होत आहे तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून मला सांगा, म्हणजे नेक्स्ट टाईम माझ्याने चूक होणार नाही. आता माणसाने चुका होतातच, म्हणून तुमच्यापैकी कोणी असेल तर मला नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही सुद्धा न गुरुवारच्या व्रताला सुरुवात करा. इच्छापूर्ती करणारं व्रत आहे, नक्कीच करा. लवकर भेट होईल आपली आणखी एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे तर स्वतःची आणि घरातल्या सर्वांची काळजी घ्यायची आहे. लवकर भेटूया, तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth.